श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुरेखा नरेंद्र. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या केमोच्या दरम्यानचा प्रवास, वेदना, शारीरिक मानसिक त्रास याविषयी मी तुम्हाला सांगितलं. पण आज मी तुम्हाला माझ्या केमो दरम्यान भेटलेली माणसं, कॅन्सर फायटर्स यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. केमो दरम्यान मला जी हॉस्पिटलमध्ये माणसं भेटली, ज्यांनी मला जखमांपेक्षा, आजारापेक्षा जिवंतपणा शिकवला. केमो सेंटरचं दार जिथून आपण आत जातो ते एक वेगळंच जग असतं. केमो सेंटरचं दार उघडून आत गेल्यावर मला नेहमी डोक्यात खूप प्रश्न असायचे, भीती वाटायची, आज काय होईल? कारण शरीर कमकुवत झालेलं होतं, मन खचलेलं होतं. तिथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर एक वेगळीच कथा दिसायची. कधी पाच सहा महिन्याचं बाळ, कधी पस्तीशीतली तरुण आई, सत्तर ऐंशी वर्षाचे आजोबा आजी, आणि प्रत्येकाच्या डोळ्यात एकच प्रश्न, आज यातना कमी असतील ना? पण त्या शंकेच्या मागे लपलेल्या दिसायच्या जगायचा हट्ट, कुटुंबातल्या लोकांची काळजी आणि तीच मला ताकद द्यायची. काहींची अवस्था खूपच वाईट असायची. काहींच्या चेहऱ्यावर अगतिकता प्रश्न, तर काहींच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासपूर्वक हसू. प्रत्येक केमो दरम्यान मला वेगवेगळे लोक भेटले. काहींची अवस्था माझ्यापेक्षा खूप वाईट असायची. कोणाचा हात सुजलेला, कोणाच्या नसेमध्ये कॅन्युला जमत नव्हता, कोणी वेदनेने थरथरत होते, तर कोणी डोळ्यातलं पाणी लपवण्याचा प्रयत्न करायचे. आणि अशा वेळी काही त्रास सोडून हसत गप्पा मारत देखील काही लोक वेळ घालवायचे. तेव्हा मला वाटायचं की आपण इतकं का तक्रार करतोय? एखादा शेजारी बसलेला फायटर म्हणायचा, अजून एक दिवस जगलो.
आपण एक आज एक संधी मिळाली आणि हे ऐकून माझ्या मनातली भीती हळूच मागे सरायची. मी त्यांना पाहत अनेकदा मनाला म्हणायचे, माझा त्रास काहीच नाही, लोक कितीतरी जास्त त्रास सहन करतायत. कधी वाटायचं मी खूप दुर्बल आहे, मी उसना उसान आणते आहे. पण इतरांना पाहिलं की जाणवायचं, मी लढते आहे, मी एकटी नाही. कॅन्सरशी लढणारे सगळे योद्धे माझ्यासोबत आहेत. प्रत्येकाच्या वेदनेमागे एक अनोखी शक्ती दडलेली आहे आणि ती जगण्याच्या लढण्याचं बळ देते आहे. मी केमोला जाताना सगळी तयारी करून जायची. मी म्हणजे अगदी मीच नाही, माझी मुलगी सगळी मदत करायची. डबा न्यायची, सुकामेवा, फळे, पोळी भाजीचा डबा, सॅलेड, पाणी, जे जे शक्य होईल ते घेऊन जायचे. मला नेहमी सवय आहे, मी कधीही कुठेही जायचं असेल प्रवासात, शाळेत जायचे तेव्हा देखील मी नेहमी जास्तीचा डबा घेऊन जायची. तिथे गेल्यानंतर खूप उशीर लागायचा. मग मी कोणाला फळं, कोणाला डबा शेअर करायची. कोणी एकटीच असली तर गप्पा मारायची, अनुभव विचारायची आणि कधी कधी कोणाशी नुसतंच हसू. हसण्यात पण प्रेम, त्या त्या प्रेमळ हसण्यात जणू काही उपचारांची मनाला ताकद देण्याची शक्ती मिळायची. मला जाणवू लागलं होतं. एकदा एका पस्तीस वर्षाच्या मुलीने गप्पा मारता मारता मला म्हणाली हात धरून, काकू तुमचं हसू म्हणजे जणू काही औषध आहे. आणि त्या दिवशी मला खरंच कळलं, माणसाला सर्वात जास्त शक्ती माणसाकडूनच मिळते. त्यांच्याशी गप्पा मारताना, मदत करताना माझ्यातलं जगण्याचं बळ आलं. हा प्रवास माझ्यासाठी खूप वेदनादायी होता, पण या वेदनादायी प्रवासात भेटलेली माणसं, दिलेला धीर, केलेली मदत याच्याने मी बरी होऊ लागले. म्हणतात ना, दुखण्यातही जर तुम्हाला आधार देता आला तर ते दुखणं व्यर्थ जात नाही. मी माझ्या वेदना विसरायचं कारण माझ्यापेक्षा त्यांची वेदना माझ्यासमोर मोठी होती. आणि हे करताना मला जाणवत होतं, मी आजारी नाही, मी एखाद्याची शक्ती आहे आणि मी हे करू शकते.
केमोमध्ये तयार झालेली फॅमिली. केमो सेंटर म्हणजे फक्त हॉस्पिटल नव्हतं, ते एक छोटंसं फॅमिली केंद्र होऊन गेलं होतं. कोणी म्हणायचं, आज खूप केस गळले, खूप मनाला लागलं. मग मी त्यांना म्हणायचे, काही हरकत नाही, केस येतील की परत, आपण छान दिसतो तरी देखील. काही दिवसानंतर कोणी म्हणायचं, मला खूप राग येतो आहे. मी म्हणायचे, आयुष्यावर राग नाही करायचा, राग केला तर जगता कसे येणार? यातून आपल्याला हिमतीने, आत्मविश्वासाने, धीराने बाहेर पडायचं आहे. आणि आमची अशी एकमेकींची साथ हेच आम्हाला जगण्याचं बळ देत होतं. जर मी दुसऱ्यांतही आधार देत होते, माझं दुखणं व्यर्थ नव्हतं. आज मागे बघताना मला जाणवतं, माझ्या प्रवासातल्या वेदना जास्त लक्षात नाहीत, पण या लोकांचे चेहरे अजूनही आठवतात. मी ज्या ज्या दिवशी कोणाशी बोलले, धीर दिला, ज्याला हसवलं, त्या दिवशी माझं दुःख थोडंसं हलकं व्हायचं. आज मी ठामपणे सांगू शकते, दुःखातही आपण एखाद्याला आधार देऊ शकतो, तर आपण जगलो, दुःख खरंच व्यर्थ नव जात नव्हतं. या प्रवासाने मला माझ्यातली मी सापडली. आजार हे फक्त शरीराला होतो, मनाला पण झाला होता, पण आतल्या मनाची शक्ती जागृत केली, मनावर काम केलं आणि या वेदनांमधून सही सलामत बाहेर पडले. तर मैत्रिणींनो, माझी ही ज जर्नी तुम्हाला आवडत असेल, मी जे अनुभवलं, सोसलं आणि तुम्ही तुम्हाला रिलेट करू शकाल, तर माझ्या या वेदनेचा अर्थ पूर्ण झाला असं समजेल. धन्यवाद. श्री स्वामी.